हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असा पदार्थ बनवलेला आहे की ज्या पदार्थामध्ये खूप सारे carbohydrates, proteins, minerals, vitamins, antioxidants हे सगळे न्यूट्रिशन या पदार्थामध्ये आहे की जे खाल्ल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन पटापट वाढेल आणि जे बाळ जेवण करत नसेल, खाण्यास नकार देत असेल त्या बाळाची भूकसुद्धा वाढेल. असा हा सुपर हेल्थी आणि परफेक्ट रेसिपी आहे बाळाचं वजन वाढवण्यासाठी. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते बाळाचं वजन वाढणार म्हणजे वाढणार. तर बघायचं आहे ना मग कसा बनवला हा पदार्थ. चला तर मग पटापट बघूया कसा बनवायचा हा पदार्थ. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या पदार्थ बनवण्यासाठी कोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत तर ते मी एक एक करून सांगते तुम्हाला. तर मी इकडे छोटी अर्धी वाटी आपलं साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी अर्धा ॲपल घेतलेला आहे कट करून. त्याच्यानंतर मी इकडे डेट्स घेतलेले आहे, त्याच्यातल्या बिया काढून बघू शकता अशा प्रकारे. एवढे इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहे. तर आता हा जो अर्धा ॲपल आहे तो ॲपल मी बाहेरचा याला शिलून घेतलेला आहे. याच्यावरचे जे साल होती ती काढून घेतली आणि अशा प्रकारे किसून घेतलं. ॲपल्समध्ये जे घटक असतात त्याच्यामुळे बाळाची भूक वाढते, बाळाला खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक प्रोटीन्स, विटॅमिन्स, फायबर्स असणारं हे सर्व गुणी ॲपल आहे. तर नक्की बाळाला ॲपल खाण्यासाठी द्या. जर बाळ खात नसेल तर अशा प्रकारे रेसिपीत मिक्स करून सुद्धा देऊ शकता. आणि इकडे मी जे खजूर घेतलेलं होतं त्या खजूरमधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. खजूरमुळे बाळाला हाय फायबर जे आहे त्याच्यामध्ये असते, सोबत बाळाचं हिमोग्लोबिन वाढतं आणि वजन वाढण्यासाठी मदत होते. मी अशा प्रकारे मॅश करून घेतलंय खजूर. आता इकडे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता जी कढई आहे ती गरम झालेली आहे. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेणार आहे. तूप बाळासाठी खूप महत्त्वाचं आहे वजन वाढीसाठी आणि बाळाला आपण जे अन्न देतो त्या प्रत्येक अन्नामध्ये दिवसभरातून अर्धा चमचा तूप तरी बाळाला द्या, म्हणजे बाळाला इझिली डायजेस्ट होईल सगळं जेवण आणि बाळाला कॉन्स्टिपेशन सुद्धा तुपामुळे अव्हॉइड होतं. अशा प्रकारे मी तूप घेतलेलं आहे, ते वितळत आहे आणि तूप आपलं वितळून झालेलं आहे पूर्ण. तर याच्यामध्ये आपण जे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते घालून घेणार आहे आणि अशा प्रकारे पीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि आता हळूहळू याला हलवत जायचंय. ही सगळी प्रोसेस मीडियम फ्लेमवर करायची, हाय फ्लेम बिलकुल ठेवायची नाही, नाहीतर आपलं पीठ आहे ते जळेल. तर तुम्ही बघू शकता मी हळूहळू याला हलवत आहे आणि मंद आचेवर तुम्ही मस्त याला कलर बदलूस तर आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे अशा प्रकारे पीठ लालसर रंगाचं होत येईल तोपर्यंत आपल्याला याला मस्तपैकी मऊसूत याच्यावर भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि याच्यामध्ये अशा छोट्या छोट्या गाठी तयार होत असतात, तर त्या गाठी आपण फोडण्याचा प्रयत्न करायचा.
चमच्याने, दुसरा पण चमचा तुम्ही वापरू शकता. हे बघा, आणि आपलं पीठ आहे ते भाजून झालेलं आहे रेडी. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हळुवारपणे पाणी टाकत जायचे आणि पाणी टाकल्यानंतर तुम्ही लगेच याला हलवायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही. थोड्याफार गाठी तयार होतात पण त्यानंतर विरघळत असतात, तर आपल्याला सतत फेटत राहणं फार गरजेचं आहे. तुम्ही दुसऱ्या चमच्याने सुद्धा अशा प्रकारे याला ढवळून किंवा घोटून घेऊ शकता. आणि हे बघा, अशा प्रकारे मी त्याला घोटून घोटून घेते, जेणेकरून त्या पूर्ण गाठी विरघळल्या गेल्या पाहिजे. आणि कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही याच्यात थोडंफार पाणी ॲडजस्ट करू शकता. जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही, तर व्यवस्थित शिजून निघालेलं पाहिजे, म्हणून तितकं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. आणि हे बघा, पूर्ण गाठी मी याच्यातल्या ज्या आहेत त्या फोडून काढलेल्या आहेत, म्हणजेच त्याला विरघळून गेल्या आहे. आता जो ॲपल आपण बारीक किसून घेतलेला आहे तो अर्धा ॲपल मी याच्यामध्ये घालून घेतेय. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थितरित्या मीडियम फ्लेमवर आणि ते जे आहे ते पूर्ण ढवळून घ्यायचं ॲपल टाकल्यानंतर, आणि थोडा वेळ याला असं शिजू द्यायचं व्यवस्थित व्यवस्थित त्याच्यात मिक्स क झाल्यानंतर आपण जे डेट्स घेतले होते मी मॅश करून ते डेट आता इकडे मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि ते डेटसुद्धा एक गोळा बनतो ना, तर त्यालासुद्धा व्यवस्थित ढवळून किंवा त्याला व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं करावं लागतं. आणि बघू शकता मी व्यवस्थित सगळे याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला हलवणं किंवा याला व्यवस्थित मिक्स करणं फार महत्त्वाचं आहे, गाठी होता कामा नये. ही टिप्स लक्षात ठेवा. आणि बघा, इतकं पातळसर असं मी शिजू दिलंय.
पाच मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता तयार झालाय आपली ही पदार्थ, जो की बाळाला आपण नाश्त्याला देऊ शकतो. आणि हे बघा कसा दिसायला पण एकदम भारी आहे आणि याचा वास सुद्धा एकदम खमंग येतोय, कारण तूप टाकलेलं आहे आणि खजूर म्हटल्यानंतर याचं कॉम्बिनेशनच खूप भारी असतं. आणि याच्यात खूप सारे घटक असतात ज्याच्यामुळे बाळाचं वजन वाढतं, बाळाला भूक लागत नसेल तर भूक लागते, म्हणजे टॉनिकप्रमाणे हे काम करत असतं. तर बाळाला औषधं न देता असेच काहीतरी घरी बनवलेले आयटम्स बनवून द्या ना तुम्ही, काय हरकत आहे. तर हे बघा, आता मी चालली आहे तक्षकडे घेऊन, बघूया तक्ष आवडीने खातो का, कशी आहे तक्षची रिॲक्शन, तक्षला किती आवडतंय. आणि आणलेला आहे मी तक्ष समोर. हे बघा, तक्ष ठेवल्यानंतर लगेच याला पकडायचं ट्राय करतो, याला खायची सवय झालेली आहे आणि त्याच्या हाताने खाण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. मी हळूहळू शिकवते त्याला कसं हाताने खायचं स्वतःच्या. आणि हे बघा, इतकं असं घट्ट, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, इतकी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची जेणेकरून बाळाला इझिली खाता येईल. आणि हे बघा, तक्ष खातोय, त्याला आवडलेला आहे आणि तक्षने खूप एन्जॉय करत करत खाल्लेला आहे. तुमचं बाळ सुद्धा असंच खाईल, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी गॅरंटी देते. नवीन नवीन ब्रेकफास्ट बाळासाठी नक्की ट्राय करत जा आणि अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. हे बघा, तुम्ही बाळाला ब्रेकफास्टसाठी दिवसभरातून एकदा दररोज सुद्धा हा आयटम बनवून देऊ शकता. बाळ जर आवडीने खात असेल तर फारच चांगली गोष्ट आहे आणि हंड्रेड पर्सेंट बाळ आवडीने खाणार. माझा तक्ष खातोय, तुमचं बाळ सुद्धा खाईल. आणि प्लीज Myself Taksh या चॅनलला सपोर्ट आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा.